नमस्कार मंडळी, मी अपेक्षा साळुंखे आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. So welcome and welcome back to my channel. आज असंच काहीतरी बसलेली मी, अजिबात काही आवरलेलं नाही आहे, घरातल्या कपड्यांवर बसलेली आहे. आज विचार चालू आहे काहीतरी वेगळं करावं. खूप दिवसापासून डोक्यामध्ये असं होतं की राहुलला काहीतरी सरप्राईज द्यायचं आहे मला, पण काय करावं माहीत नव्हतं. सो मी आता विचार केलेला आहे, मी विचार करते की मी टॅटू काढून घेणार आहे.
टॅटू काढून घेणार आहे.
आता आमच्या दोघांमध्ये बऱ्याच वेळा या गोष्टीचं डिस्कशन झालेलं आहे आणि त्याचं असं म्हणणं होतं की त्याला काढायचं होतं काहीतरी, आम्हाला दोघांना डिफाईन करू करेल असं काहीतरी त्याला हवं होतं. पण मी नेहमी त्याला सांगते की नाही नाही तू नको काढू टॅटू वगैरे, असं माझं चालू असायचं नेहमी. पण मी विचार केला आहे की यावेळी मी त्याला सरप्राईज देते. आता मी अपॉइंटमेंट घेऊन ठेवलेली आहे, तर मी आणि माझी बहीण मयुरी आम्ही दोघं पण जातो आहे टॅटू काढायला. तिला पण काही काढायचं आहे आणि मला पण. मी आता सध्या राहुलला असं सांगितलं की मी तिचं काही सामान घ्यायला वगैरे तिच्यासोबत जाते आहे. सो बघूया, स्टे ट्यून. आज कुठे काढायचं, कसं काढायचं, काय काढायचं आहे ते सगळं मी विचार करून ठेवलेलं आहे. काही डिझाईन्स मी डिसाईड करून ठेवलेत की हे मे बी मी काढू शकते. मोस्टली माझं असं विचार आहे की मी नावच काढेन आणि प्लेस मे बी he or ही इथे, हे खूप कॉमन आहे, म्हणून माझा विचार चालू होता की इथे पण माझ्या हाताच्या अकॉर्डिंग ते इथे जास्त छान दिसेल. बघूया <laughs> काय होतं माहीत नाही. मी पहिल्यांदा करते टॅटू आणि खरं भीती वाटते आहे. सगळे म्हणतात दुखतो, नाही माहिती यार, बघूया आता. आणि कसं ते दिसेल माझ्यावर याचा पण काही मला म्हणजे अंदाज नाही आहे. बघूयात आपण, काढूयात आणि मग दिवसभरासाठी तुम्ही माझ्यासोबत राहा. मी काय काय करते, कुठे कुठे जाते ते सगळं तुमच्यासोबत शेअर करत राहील. आणि आत्ता सर्वात आधी तयार होऊन घेऊयात. हे असं घाणेरडं अजिबात जायचं नाही. सो बाय, मी तयार होते आणि पटकन तुम्हाला जॉईन करते. बाय.
सो येस, डन, मी आता रेडी झालेली आहे. मी ब्लॅक कलरचा एक शॉर्ट टॉप असं म्हणू शकतो आपण आणि खाली ब्लू जीन्स घातलेली आहे. मी तुला पूर्ण आउटफिट तुम्हाला थोड्या वेळात दाखवेन. आणि आता आपण निघूयात कारण की आपल्याला जायला खूप उशीर होणार आहे. सो इथे कोणीतरी माझी वाट बघतंय.
विठू जायचं जायचं आपण. ओले माझी बाई, चल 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 आपण जाऊया, चल. नको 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 नको, चाटू नको चाटू नको चाटू नको. ओके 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 ओके, मी तुला घेऊन जाणार आहे. बाय. कुठे जायचं असेल तर माझ्या अगोदर याला घाई लागलेली असते. हा चल चल जाऊया जाऊया जाऊया. सल्यूट दे पहिले मला. सल्यूट नाही नाही, salute salute, good boy, thank you. चला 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 चला. Say hi. Hi. Hello. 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 Puppy दे पप्पी. तू दे.
Thank you. Adya, मी येते. हा, बाय. आले, तुला यायचं? हम्म. <laughs> चल. आले, म्याव म्याव. कोणता? चल, या बाजूला येते. काय काढणार आहेस? काय काढतेस?
वो आपको थोड़ी देर में पता चल जाएगा.
कुठे काढतीये? कन्फ्युजन क्लिअर झालं?
थोड़ा जास्त
<laughs>
टेन्शन.
Okay, let's see.
हा आहे भाविक आणि आता आम्ही डोंबिवली वेस्टला आलो आहे त्याच्या स्टुडिओमध्ये टॅटू काढण्यासाठी. त्याच्या पेजचे डिटेल्स सगळं सगळं मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. उत्तम टॅटू काढतो, खूप छोट्या छोट्या गोष्टी पण इतक्या सुंदररित्या काढतो तो. तुम्हाला पूर्णपणे त्याच्या डिटेल्स मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. त्याच्या इन्स्टा पेजचं नाव आहे Ink Addicts. So exactly page काय आहे ते तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देऊन टाकेन. जर कोणाला काढायचं असेल आणि डोंबिवलीच्या आसपास तुम्ही राहत असाल, डेफिनेटली तुम्ही ट्राय करू शकता.
Two hours later.
Building दिखाओ. How is it? <laughs> कसं वाटतंय? <laughs>
छान आहे. एक्सपेक्टेशनपेक्षा जास्त छान झालं आहे.
पेन पेनफुल होता?
नाही नाही, पेनफुल नव्हतं. खूपच ऐकलेलं मी ॲक्च्युली, खूप जास्त पेनफुल असेल, पण सो येस, टॅटू काढून झालेलं आहे आणि मी परत घरी आली आहे. राहुल एक ते दोन तासामध्ये घरी येईन, तो निघाला होता कामावरून जेव्हा मी फोन केलेला. सो अजून त्याला अर्धा तास लागेल. मी खूप एक्सायटेड आहे त्याची रिॲक्शन्स कशा असतील ते सगळं कॅप्चर करण्यासाठी, पण I hope की ते तसं कॅप्चर झालं पाहिजे. बघूया, जाऊ दे. खरं तर त्याला मी नाही म्हणायची आणि मी आता स्वतः काढून आली आहे, तर I don't know काय बोलेल तो, काही होऊ शकतं. So let's see. Bye, तोपर्यंत स्टे ट्यून्ड.
मी
छान दिसतोय.
काय चाललंय बाबा? हाय दोघे दोघे आहे. मला सांगितलं टॅटू काढायचा नाही आणि स्वतःने काढून टाकला.
कसं आहे?
छान आहे. वा. का पण का?
कसं आहे?
<laughs>
हे बघ मी काय काढलंय बघ.
आमच्या माशाला पण आणले इथं आणि इथं टॅटू.
छान काढलं ना त्याने. अरे किती कॉल करतोय तो, मला काहीच कळत नव्हतं काय करावं काय नाही.
ते बघ तिकडे.
सगळा सरप्राईज गेला जाय ते.
कुठे काढला?
टॅटूला पण इव्हन तेच बोलली होती.
काय बोललेली?
टॅटू नाही काढायचा.
किती वेळा बोलले टाटू नाही काढायचा, टाटू नाही काढायचा, म्हणून मी टाटू नाही काढला. बस आता.
हा कसा वाटला?
छान आहे.
पक्का आवडला का? पक्का आवडला?
हो.
हाय, काल रात्री खूप जास्त उशीर झाला, त्यामुळे व्हिडिओचा एंड पार्ट मी काही वेगळं शूट नाही करू शकली. सो आज सकाळी विचार केला की एंड पार्ट शूट करून घेऊयात. <laughs> काल तुम्ही रिॲक्शन्स पाहिले आणि त्या व्हिडिओनंतर आणि त्या रिॲक्शन्सनंतर पण त्याने दहा वेळा बघितलं की कसा काढलेला आहे, किती छान दिसतोय तो आणि तो का काढलास, आणि प्रत्येक वेळी त्याचं तेच चालू होतं की तू मला काढून नाही दिलंस आणि तू शाणी स्वतः काढून आली वगैरे वगैरे, हे सगळं चालू होतं. सो तुम्ही मला सांगा की तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ आणि अशाच प्रकारचे काही वेगळे व्हिडिओ करायचे असेल तर डेफिनेटली कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी करण्याचा प्रयत्न करेन. आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.